तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं.
लोकसभा निवडणुकीसाठी अमरावतीत भाजपनं खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी दिली. भाजपनं तिकीट दिल्यानं नवनीत राणा यांनी त्यांचे पती आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. दरम्यान यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी रवी राणा यांच्याबाबत मोठं विधान केलं होतं. एक दिवस नवनीत राणा याच रवी राणा यांना भाजपमध्ये आणतील असा दावा बावनकुळे यांनी केला होता.
नवनीतजी घरात आदेश देतील आणि राणाजींना सुद्धा मोदींच्या नेतृत्वामध्ये आज नाही उद्या कधीतरी, मी आज कधीच म्हणणार नाही.
आता यावर नवनीत राणा यांनी प्रतिक्रिया दिली असून नवरा बायकोवर बाहेरच्यानं बोलू नये असं त्यांनी म्हटलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्यावर खासदार नवनीत राणा स्पष्टच म्हटल्या की मी रवी राणा यांची बायको म्हणून सांगते, मी भाजपमध्ये आहे. माझे नेते नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस आहेत. मी माझा निर्णय स्वतः घेतलाय. त्यांच्या मर्जीनुसार रवी राणा निर्णय घेतील. तर नवरा बायकोमध्ये कोणी बाहेरच्यांनी न बोललेलं बरं असा टोला नवनीत राणा यांनी बावनकुळे यांना लगावलाय.
एवढंच म्हणू शकते, मी रवी राणाची बायको म्हणून आपल्याला सांगते की मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज कार्यकर्ता म्हणून आहे, माझे नेते अमित शहाजी, मोदीजी आणि देवेंद्रजी आहे. मी माझा निर्णय स्वतः आपले इच्छाप्रमाणे घेतलेला आहे आणि त्यांची मर्जी अनुसार ते आपलं निर्णय घेतील. तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं.
Bureau report, Maharashtra news 24.